3 ऑगस्टपासून मुंबईमध्ये पोलीस भरती चालू आहे. मुंबईतील विविध ठिकाणी ही भरती सुरू असून आपण सध्या मरीन ड्राईव्ह येथील मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल या परिसरामध्ये आहोत. आपण दृश्यांमध्ये बघू शकतो, या ठिकाणी मोठ्या संख्येने मुलं तसेच मुली या भरती देण्याकरिता आलेल्या आहेत. मात्र या ठिकाणी एक धक्कादायक प्रकार आढळून आला असून या ठिकाणी मुलींसाठी तसेच मुलांसाठी कोणतीही व्यवस्था केलेली नाहीये. शौचालयाची असो किंवा पाण्याची व्यवस्था असो, यामुळे या मुलांमध्ये आपल्याला संताप दिसून येत आहे. या सर्व आता सध्या या क्रीडा संकुलाच्या बाहेर उभे असून या ठिकाणी त्यांची गैरसोय होते. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं काय प्रकार, काय सांगाल, काय व्यवस्था केली तुमची, का नाराज आहात?
टाईमवर कोणतीच बॅच घेतलेली नाही. 5 वाजता बोलवत्यात, दुपारी 10-11 वाजता बॅच घेतात आणि त्या तिथं जेवण वगैरे काहीच नाहीये. बाहेर पण येऊ.
सध्या पाऊस सुरू आहे, या ठिकाणी कोणतीही शौचालयाची वगैरे व्यवस्था करण्यात आलेली नाही असं यांच्याकडून आरोप करण्यात येतो. काय सांगाल, इथे कोणतीही व्यवस्था नाहीये का?
कोणतीच व्यवस्था नाही इथे, ना पाण्याची सोय ना वॉशरूमची सोय, काहीच व्यवस्था केलेली नाही त्यांनी इथेच. आणि सकाळच्या 3 वाजेपासून आलेलो आहे आम्ही, तर रात आमचं 2 वाजेचं रिपोर्टिंग टायमिंग आहे, आम्हाला त्यांनी 4:30-5 वाजता घेतलं.
कुठून आलेला आहात आपण?
आम्ही जळगाव.
जळगावच्या.
ओएसिस फर्टिलिटीच्या तज्ज्ञांनी IVF उपचार पद्धतीद्वारे 1 लाखांहून अधिक जोडप्यांना मातृत्व.
नेते देखील आलेले आहेत, पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आपण या ठिकाणी आलेला आहात, या मुलांचे प्रश्न समजून घेतले, काय सांगाल?
ह्या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाल्यानंतर ह्या ठिकाणी आल्यानंतर असं जाणवलं की प्रशासनाने ह्या मुलांची काहीच सोय केलेली नाही. वास्तविक पाहता ह्या ठिकाणी पाण्याची पिण्याची सोय केली पाहिजे होती, सुलभ शौचालयाची सोय केली पाहिजे होती, त्याचप्रमाणे विकत अन्न तरी मिळालं पाहिजे ह्याची सुद्धा सोय केली पाहिजे होती. कारण हा जो विभाग आहे मरीन ड्राईव्ह, हा हायफाय लोकांचा विभाग आहे आणि सामान्य जनता त्या खेड्यापाड्यातून आलेली मुलं मुली त्यांचे पालक ह्यांची काही सोय या ठिकाणी केलेली नाही. ह्याचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मी त्यांचा जाहीर निषेध करतो ह्या प्रशासनाचा आणि या सरकारचा. कारण लाडकी बहीण म्हणायची आणि लाडका भाऊ म्हणायचा, आणि जो लाडका भाऊ आणि लाडकी बहीण या ठिकाणी परीक्षा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे त्या बहिणीची काळजी घ्यायची नाही, तिला रस्त्यावर अशीच सोडायची. म्हणजे आज मी आता माहिती घेतल्याप्रमाणे आज ती मुलं रस्त्यावर फुटपाथवर झोपून होती, पण त्यांची सोय केली गेली नाही. आता अंबादास दानवेंना मी विरोधी पक्षनेते यांना तो माहिती दिली, त्यानंतर आता वानखेडेसाठी तुम्हाला जागा उपलब्ध करून देतो असं प्रशासनाकडून सांगण्यात आलंय, पण अजूनपर्यंत तशी जागा उपलब्ध करून दिलेली आहे असं प्रशासनाने म्हणजे मरीन लाईन पोलीस स्टेशनचे अधिकारी या ठिकाणी आहेत त्यांना सुद्धा हा प्रकार माहिती नाहीये. आता मी त्यांच्या जयप्रकाश जी जे आहेत प्रशासनाचे त्यांच्याशी मी बोलतोय. आता मी वॉर्ड ऑफिसर मोरेंशी बोललो की त्यांना म्हटलं की उद्या जर तुम्ही पाण्याची व्यवस्था आणि सुलभ शौचालयाची व्यवस्था केली नाहीत तर शिवसेना आपल्या स्टाईलने या ठिकाणी आंदोलन करेल आणि ह्या मुलांना त्यांची सोय करण्यासाठी शिवसेना या ठिकाणी प्रयत्नशील काम करेल आणि त्यांना न्याय मिळवून देईल. बघा, आता एखादा विद्यार्थी जो येतो तो एक वर्षभर मेहनत करत असतो या परीक्षा देण्यासाठी. आता लाखोच्या परीने इथे विद्यार्थी आलेले आहेत. 4000ची भरती आणि लाखो विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. पण ह्या विद्यार्थ्यांनी लाखो विद्यार्थी ज्यावेळेला परीक्षा देण्यासाठी किंवा मैदानी खेळ करण्यासाठी या ठिकाणी त्यांचं दाखवण्यासाठी येतात, त्या ठिकाणी आल्यानंतर जर त्यांची सोय नाही झाली तर ते कसे काय धावणार, कसे काय गोळाफेक करणार, कशी कशी स्पर्धा जिंकणार? आणि ते अपयशी होऊन जर परत गेले की ते परत त्यांचे आई वडील नाराज होणार, मग परत आत्महत्या वाढणार, मग यांची लाडकी बहीण आणि लाडका भाऊ जाणार कुठे? हे प्रशासन नक्की करतंय काय, ह्याचा जाब विचारायसाठी शिवसेना या ठिकाणी उपस्थित आहे.
नक्कीच काय मागणी कराल नेमकं आता प्रशासनाकडून या मुलांसाठी?
बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून मी अशी विनंती करीन की ह्या सरकारचे हे घटनाबाह्य सरकार, यांना सगळेच घटनाबाह्य आहे. आज ही भरती करताना इथे कोणत्याही लाडक्या बहिणीच्या मुली सगळे इथे आहेत, मुलं सगळे इथे आहेत, यांची कुठलीही खबरदारी घेतली गेलेली नाही. 3 तारखेला मी इथे जेव्हा आलो तर ही आजूबाजूला सगळे हाय प्रोफाईल लोक आहेत. या हाय प्रोफाईल लोकांनी काय केलं, जेव्हा पाऊस पडतो ना तेव्हा हे गेट बंद करून घेतात. तर अक्षरशः मी इकडे एक गेटला लाता मारून गेट उघडलेलं आहे आणि त्यांना त्या मुलांना तिकडे एक आसऱ्याला जाऊन दिलेलं आहे. आणि आता माझी नवीन अशी विनंती आहे की 3 तारखेपासून मी बघतोय की खरोखरच इथे शौचालय नाही आहे, या मुलांना खाण्यापिण्याची सोय नाही आहे आणि त्यांना समजवावं लागलं की भविष्यात हे देखील पोलीस आहेत, तुम्हाला या पोलिसांसाठी तुम्ही असा विचार करत असाल, दरवाजे खिडक्या बंद करून घेत असाल तर ते अयोग्य आहे. आणि आज या सरकारने देखील त्यांची खबरदारी म्हणून त्यांच्या पालकांसहित तुम्ही जर गेलात, आता तुम्ही जर तिकडे पाहिलं ना, या ब्रिजवर सगळे अक्षरशः हात तुटलेले, लहान लहान मुलांना घेऊन आलेले आई वडील आई बाबा आपल्या मुलीकरता आलेले आहेत आणि मुलांकरता आलेले. तर माझी प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी खरोखर या लाडक्या बहिणीच्या मुलींची आणि मुलांची काळजी घ्यावी, ही माझी विनंती आहे.
या ठिकाणी मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल येथे ही भरती घेण्यात येते, मात्र या ठिकाणी कोणतीही सोय या मुलांकरिता करण्यात आलेली नाहीये. या ठिकाणी महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते देखील होते, यांनी मागणी केलेली आहे मुलांसाठी ही सोय करण्यात यावी. कॅमेरा पर्सन आदिलसह मी ऋतिक गणकवार, TV9 Marathi.